माजी मंत्री आणि आमचे सहकारी मित्र संजयजी बनसोडे साहेब आमदार विक्रमजी काळे साहेब आमदार राजू नवकरे युवकचे प्रदेश अध्यक्ष सुरेशदादा चव्हाण ज्यांचा आज दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय त्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार मांडणीय भास्कररावजी पाटील खडगावकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत होण्याची हॅट्रिक केली ते के ओमप्रकाशजी पोखर्णा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मिनलताई खावकर माजी उपमहापौर सरजितसिंगजी गिल माझे आमदार मोहनहन्न आंबाडे माझे आमदार अविनाशरावजी घाटे ज्येष्ठ नेते आणि प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी दुसरे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर पा। शहराचे अध्यक्ष जीवनराव भोगरे दिव्यांगचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष रामदास पाटील सुलतानकर प्रदेशाचे सरचिटणीस आणि माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर प्रदेशाचे सरचिटणीस वसंतराव सुगावे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर ज्यांचं आत्ता भाषण झालं ते माजी सभापती अशोकराव पाटील मुगावकर ज्यांचा नुकतात प्रवेश झाला ते माझे तरुण सहकारी भास्कररावजी भिनवंडे नोएचे माजी नगराध्यक्ष कल्याणसावकर सूर्यवंशी ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे माधवरावजी पावडे हंसराज पाटील बोरगावकर प्रतापराव पाटील जिगळेकर डॉक्टर विक्रमजी देशमुख दुसरे आमचे मित्र राजीव गांधीकुडेजी खरं आता यादी खूप मोठी आहे आणि साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी फार अडीचसा वेळ या ठिकाणी घेणार नाही मंचावरील सर्व मान्यवर नेते ज्यांचा ज्यांचा पक्षामध्ये दादांच्या सोबत प्रवेश झालाचे सर्व सहकारी आमचे कन... नांदेडचे नगरसेवक श्री गब्फारखान साहेब मंचावरील सर्व नेते बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आज सदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय पहिला प्रवेश कटकरे साहेब आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत मुंबईत झाला त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले माधवराव पावडे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला प्रवेश झाला तो माझी आमदार अविनाशराजी धाटे साहेबांचा सा आणि भोजगावकर साहेबांचा सा आपल्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश झाला त्यानंतर शिर्डीला आपला शिबिर होतो आणि शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे बाळासाहेब रावणगावकर कल्याणराव सूर्यवंशी कन्नडच्या नगराध्यक्षा अनुसाया केंद्रे या सगळ्या हंसराज पाटील या सगळ्या मान्यवरांचा प्रवेश शिर्डीमध्ये झाला त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जवळपास दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत शिवराज पाटलांचा प्रवेश झाला ती सगळी प्रवेशाची मालिका गेल्या दोन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर प्रवेश झाला ते नांदेड दक्षिणचे माजी माझे आमदार मोहनाडे ना त्या कार्यक्रमाला आदरणीय दादा आले परंतु तटकरे साहेबांना काही अडचणीमुळे नाही तो कार्यक्रम देखील अतिशय भव्य आणि देवे स्वरूपात नांदेड मध्ये झाला आणि त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आज या ठिकाणी खद्गावकर साहेबांचा प्रवेश होतोय मिरंताईचा प्रवेश होतोय पोकरणाजीचा प्रवेश होतोय त्यांच्यासोबत असंख्य सहकार्याचा प्रवेश करतो आहे मी आता या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही याची ज्वाई या निमित्तानं देणार आहे आणि दादाला आणि तटकरे साहेबांना एक विनंती करणार आहे एवढ्यावर आमचे प्रवेश थोडे आणखी थांबलेले नाही फक्त ना ना। आपण वेळ देत जा आम्ही तशा पद्धतीचा कार्यक्रम का घेत जाऊ आणि प्रत्येक दौऱ्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची भूमिका आणि निमित्तानं निश्चितपणाला आहे अनेक मान्यवर आज अजितदाच्या नेतृत्वाकडे पाहून राष्ट्रवादीमध्ये येत शिवशाही फुले आंबेडकरांना मानणारा पक्ष त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा या नांदेड जिल्ह्यातल्या सर्वात तमाम नागरिकांचा झालेला पण मला खात्री आहे पूर्वी मी एकटा होतो माझ्या सोबतीला घाटे साहेब आले माझ्या सोबतीला मोहन अण्णा आले आणि आज माझ्या सोबतीला थदगावकर साहेब आले जे आले त्याच्यामुळं ती ताकद आता राष्ट्रवादीचे निश्चितपणानं वाढलेली आहे पण जीवनराव एक दोन मिनिट आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढलेली आहे मी या जनसमुदायाच्या साक्षरातून मला एकच सांगणार आहे नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फटकल्याशिवाय राहणार रा नाही अरे कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की हा महाराष्ट्रात कोण नेता एकच वादा ही भूमिका सगळ्या महाराष्ट्रात आली नांदेड जिल्ह्याच्या लोकांनी ठरवलेली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पक्ष सोडले आणखी खूप लोक आहेत की त्यांच्यापर्यंत मी पोहचू शकलो नाही आता खरं तर मी अधिवेशन चालू असताना ज्यावेळेस अधिवेशनामध्ये माझी पन्नास टक्के उपस्थिती आहे खरं तर मी अधिवेशन बुडवत नाही पण एवढे लोक बोलवाय लागले आज दादा येणार तर काही लोकांनी मला सांगितलं आमचं घाई गर्दीमध्ये प्रवेश होईल दादांना पुढच्या वेळेस होऊन येईल म्हणजे ही परिस्थिती चांगले चांगले कुटुंब आपल्यापासून बाजूला गेले ज्यांनी शरदचंद्र पवार साहेबापासून दादापासून राष्ट्रवादीत काम केलं ती सगळी मंडळी आज दादाच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यात काम करू इच्छिते त्या ठिकाणी नमूद पण प्रामाणिकपणानं सांगणार मी या भागाचा खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं मला अतिशय आनंद आहे उल्लेख त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी जाणार दादा ना। नांदेड जिल्ह्याच्या दादा नांदेड जिल्ह्याच्या रेल्वेच्या विकासात मागच्या पंचवीस वर्षात कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला पाटील पाटील खासगावकरांनी नांदेड बिदर मार्ग व्हावा याच्यासाठी सुरुवात जरी केली तर त्या पूर्ण करण्यात मान्यता मिळवून घेण्यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळाला त्यावेळेस पियुष गोयल साहेब असतील अश्विनी वैष्णव साहेब असतील यांच्या माध्यमातून हा रेल्वेचा मार्ग मंजूर केला आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला आणि तशा पद्धतीचा जी आर काढला फक्त कर्नाटक सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला नसल्यामुळं सदरच्या कामाला सुरुवात झाली नाही त्या कामाला खर तर कसं आहे नक्कीच्या लग्नाला सातशे एक नवन जेव्हा कर्नाटकमध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा इथं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाचा सरकार होत इथे तुमचं सरकार आलं आता तिथं काँग्रेसचं सरकार आलं त्यामुळे हा जो काही रेल्वेचा मार्ग का प्रलंबित राहतोय या मार्गामध्ये लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता आहे दादा सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे गोदावरी खोऱ्यामधलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जात ते पाणी वाहून जाऊ नये याच्यासाठी गोदावरीवरनं अंत्यश्वर बंधाऱ्यावरनं लिफ्ट करून लोअर म्हणाऱ्या आणि अप्पर म्हणाऱ्या धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं आणि त्याला तात्काळ आपण मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार मला तर खूप गोष्टी बोलायच्या होत्या परंतु वेळेचं काही बंधन आहे त्याच्यामुळे अधिक तर मी या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस मी एक गा गाडीमध्ये बोलताना तटकरे साहेबांना सांगितले मी आणखी भाजपला हात घातला नाही माझे मित्र भाजी तिथे असतील मित्रांना खूप काळजी आहे माझी आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी कर करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही पण एकदा जर त्यांनी चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही एवढंच मला आणि काही लोकांनी इथं भूमिका घेतली की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार मला पत्रकारांनी विचारलं आपली भूमिका काय मी सांगितलं की आमचे नेते आदरणीय दादा आदरणीय साहेब भाजपचे नेते फडणवीस साहेब सेनेचे नेते एकनाथराव साहेब जी भूमिका घेतील ती भूमिका आम्हाला बंधनकारक राहील परंतु कोणामध्ये जर कुंकुमीत असेल ती स्वतंत्र लढायची तर नांदेड जिल्ह्याची राष्ट्रवादी देखील कमी नाही एवढे या निमित्ताने या <स्थाँगा> ठिकाणी सांगणार हा सगळा जनसमुदाय नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस ही घोडदोड आता कुठल्या दिशेने होत आहे दिवसेंदिवस सगळ्या लोकांना असं वाटतं की आपण अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम केलं सगळ्यांना असं वाटतं की शब्दाचा पक्का असलेला नेता कोण तर अजितदादांचं नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रामुख्यानं घेतलं जाते हो मग या नांदेड जिल्ह्याच्या जनतेचा देखील घोडा या निमित्तानं राष्ट्रवादीकडे लागलेला आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो खरंच मी खदगावकर साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानला मी खदगावकर साहेबांकडे विनंती करायला गेलो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आपण ज्येष्ठ नेत्या मिनलताईला माझ्या मुलीसारखं समजू आणि त्यांना सोबत घेऊन आपण काम करू कोकणनाजी आणि आम्ही अनेक वर्ष एकत्रित काम केलेलं आहे कोकणनाजीला थोडंसं उशिरा समजलं मला फार लवकर समजलं खटकरे साहेब कोकण नाजीला ना ते फार उशिरा अशोकराव पडले मला फार लवकर कळलं तेव्हा आणि मला लवकर कळल्यामुळे मी दोन हजार चार ला आमदार झालो मी आणखी तिथं असतो तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षाच्या पलीकडे आयुष्यात गेलो नसतो याची मला खात्री आहे पण ह्या मायबाप जनता आशीर्वाद पाठीचे आहे अशोक पाटील मुगावकर म्हणाले की पंधरा दिवसामध्ये आमदार झाला अशोक पाटील तीस पस्तीस वर्षापासून नोवा कंधार मतदारसंघाच एक लग्न असे एक मौत असे एखादा वाढदिवस असे मी माझी बायको माझा मुलगा माझी सून माझी पोरगी रात्र दिवस लोकांच्या कामामध्ये राहतो या भागातल्या लोकांनी मला निवडून दिलं त्या भागातल्या लोकांचे लाख उपकार माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर हो आहे माझ्या विधानसभेच्या मतदारसंघीकडे नसताना देखील नाणे लोकसभा मतदारसंघातून मी एका दिग्गज मित्राला पराभूत करून निवडून आलो माझा दुर्दैव आहे की ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला मी पाडून खासदार झालो आणि ते पक्षाद्वारे माझा पराभव झाला पण नियतीला कदाचित मी लोकसभेत जाणं मंजूर नसावं आणि इतर दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये काम करायचं कुठंतरी माझी शेबाद लिहिलेला असेल मागची एकदा संधी माझी हुकली राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना तटकरी साहेब मला नेहमी म्हणायचे अरे बाबा सिद्धी तुझा तुझं बंद पळून गेला ती चूक कुठंतरी दुरुस्त करायची संधी या निमित्ताने मिळाली आता माझे सगळे पक्ष फिरणं झालेत आता भविष्यामध्ये कोणत्या पक्षात द्यायची इच्छा राहिली नाही त्याच्यामुळे ही घड्या पुन्हा सोडायची नाही या हिशोबाने जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू आहे तेवढे त्या ठिकाणी सांगतो ज्याने ज्यांनी प्रवेश त्या ठिकाणी केला त्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करू माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज